नमस्कार, मनातल्या कथा चॅनलवर आपलं स्वागत आहे. आपण ऐकत आहात वेड हे प्रेमाचे भाग चोवीस. गेल्या भागात आपण पाहिले की विनयची आई विराजच्या लग्नाला संमती देते. ऑफिसमध्ये गेल्यावर विनय प्रियाला पाहतो. विनय प्रियाशी बोलण्याचा खूप प्रयत्न करतो, तरी देखील ती बोलत नाही. लंच ब्रेकमध्ये केतकी पुन्हा प्रियाला तोच प्रश्न विचारते, विनयशी अशी का वागते आहे? प्रिया वॉशरूममध्ये जाते आणि खूप रडते. केतकीही तिच्या पाठीपाठी जाते. आता पाहू पुढे. प्रिया बोलू लागते, केतकी, मी विनयवर खूप प्रेम केलं, अगदी मनापासून प्रेम केलं. त्याच्यामध्ये काय होतं माहीत नाही, पण त्याच्याकडे मी आकर्षिले गेले. हे आकर्षण नव्हतं तर प्रेम होतं. तुला देखील माहीत आहे मी विनयवर किती प्रेम केलं. त्याच्यासाठी मी रडत होते. त्या दिवशी विनय आणि माझी भेट अविस्मरणीय अशी होती. विनयचं माझ्या आयुष्यात येणं हे माझं स्वप्न होतं आणि ते मी पाहत होते. मी विनयला इतकं देखील बोलले होते, बाबा आले की मला त्याच्याशी लग्न करायचं आहे ते मी सांगणार. पण नियतीला वेगळंच काहीतरी मान्य होतं. त्या रात्री विनयशी मी खूप बोलले. मी शब्दात सांगू शकत नाही ती भावना. विनयने त्याचा भूतकाळ माझ्याशी शेअर केला होता, कारण त्याला नात्यामध्ये पारदर्शकता पाहिजे होती. सगळं जुळून आलं होतं. आणि नेमकं असं. प्रिया बोलायची थांबली. केतकी तिला म्हणाली, नेमकं काय प्रिया? प्रियाचा चेहरा खूप उतरला होता. तिचे डोळे रडून रडून सुजले होते. ती केतकीला म्हणाली, प्रिया, त्या दिवशी बाबांना अटॅक आला. मी आणि आई हॉस्पिटलला गेलो. बाबा आयसीयू मध्ये होते. बाहेर मी आईला पकडून खूप रडत होते. आई देखील रडत होती. तुला माहितीये आई काय म्हणाली? आई मला म्हणाली, बाबा तुझ्यासाठी खूप खुश होते. आकाश सोबत तुझा साखरपुडा करायचं बोलत होते. त्यांची हीच इच्छा होती की तुझं लग्न आकाश सोबत व्हावं. आकाश खूप चांगला मुलगा आहे. किती खुश होते प्रिया बाबा तुझ्यासाठी. आणि हे काय होऊन बसलं? केतकी, हे जेव्हा मी ऐकलं तेव्हाच मी विनयचा विचार सोडून दिला. माझ्या आयुष्यात सगळ्यात महत्वाचे माझे आई वडील आहेत. जेव्हा त्यांना अटॅक आला आणि ते माझ्यापासून दूर निघून चालले होते, मला असं वाटत होतं सर्व काही संपत आहे.
मी देवाकडे खूप प्रार्थना करत होते, देवा माझ्या वडिलांना वाचव, माझ्या वडिलांना जर तू वाचवलं तर मी त्यांची इच्छा जरूर पूर्ण करेन. तो क्षण माझ्यासाठी फार वाईट होता केतकी. मी सांगू शकत नाही किती भयावह असतं ते. आपल्या जवळचा माणूस आपल्यापासून दूर जात असतं आणि आपण हतबल असतो. आपण काहीच करू शकत नाही. असं वाटतं माझं हृदय जणू कोणी बाहेर काढलं आहे. जेव्हा डॉक्टरांनी सांगितलं की बाबा आता व्यवस्थित आहेत, तेव्हा मी निश्चय केला, आता माझ्या बाबांच्या सुखासाठी मी आकाश सोबतच लग्न करणार आणि त्यासाठी मला विनयला काहीही करून माझ्या आयुष्यातून बाजूला काढायचं. केतकी, तू मला आल्यापासून विचारते आहेस ना, का अशी वागते? हेच कारण आहे. आणि तुला माहितीये, तू मला म्हणाली होती आपल्या आयुष्यात एकच व्यक्ती नसते जिच्यासाठी जगावं. आपल्या आयुष्यात दुसऱ्याही व्यक्ती असतात, त्यांच्यासाठी जगावं लागतं. आणि तू बरोबर होती. मी ठरवलं आहे, मी माझ्या आई बाबांचा विचार करणार, मी त्यांच्यासाठी जगणार. त्यांच्या आनंदात माझा आनंद, त्यांच्या सुखात माझं सुख. केतकी हे सारं ऐकून स्तब्ध झाली. तिला काय बोलावं सुचेना. तरी ती प्रियाला म्हणाली, प्रिया, तू हा जो निर्णय घेतला आहे तो भावनेच्या भरात घेतला आहेस. मला मान्य आहे, आई बाबा तुझ्यासाठी खूप महत्वाचे आहेत, पण विनयचं काय? प्रिया म्हणाली, केतकी, खरं तर मला आता असं वाटतंय की ती माझी खूप मोठी चूक होती. मी का म्हणाले हो त्याला? सगळं काही तिथल्या तिथे थांबलं असतं तर किती बरं झालं असतं ना. मला फार वाईट वाटतंय केतकी, मला खूप जड जातंय. आणि एक मैत्रीण म्हणून मी तुझ्याकडून अपेक्षा ठेवते, तू मला सपोर्ट करावा. केतकीला काही सुचेना. विनयचा चेहरा तिच्या समोर तरळत होता. केतकी म्हणाली, प्रिया, पुन्हा एकदा विचार कर. बघ, बाबा आता व्यवस्थित आहेत. मला नाही वाटत की जर तू विनयबद्दल त्यांना सांगितलं तर ते नकार देतील. प्रिया बोलू लागली, केतकी, हे बघ, मला आता काहीच माहीत नाही. माझ्या बाबांची इच्छा होती, बस तेच मी पूर्ण करणार. प्रेम वगैरे काही नसतं, तो तर मनाचा खेळ असतो. असंही मी जगू शकते त्याच्याशिवाय. आणि आकाश खरंच चांगला मुलगा आहे, तो मला खूप खुश ठेवणार. माझ्या आई वडिलांच्या सुखात माझं सुख आहे हे मला माहीत आहे. ते कधी माझा वाईट विचार करणार नाही हे देखील मला माहीत आहे. आता विनयचा विषय प्लीज काढू नको. माझी तुला एक विनंती आहे, यापुढे विनयचं नाव माझ्या समोर घेऊ नको.
प्रियाने डोळे पुसले आणि म्हणाली, चल आपण जेवून घेऊया. प्रियाच्या पाठी केतकी हळुवार पावलं टाकत निघाली. आता विनयच्या समोर कसं जायचं हा मोठा प्रश्न होता. विनयला हे सगळं सांगणं योग्य होतं का? आणि हे सगळं जर विनयला कळलं तर त्याची काय अवस्था होईल ह्याची तिला कल्पनाही करवत नव्हती. एकीकडे मैत्री जपायची होती आणि दुसरीकडे विनयच्या डोळ्यातलं प्रेम जे प्रियासाठी तिने पाहिलं होतं त्याला धक्का लागू नये म्हणे म्हणून काळजीत होती. ती दुविधेमध्ये अडकली होती. तिला काहीच सुचत नव्हतं. प्रिया अगदी निर्विकार चेहऱ्याने जेवत होती, जसं की काही झालंच नाही. विनय तिला एकटक पाहत होता. त्याला असं वाटत होतं प्रिया त्याला पाहीन, पण नाही, तिने एकदाही त्याला पाहिलं नाही. केतकी हे सारं पाहत होती. तिलाच अस्वस्थ वाटत होतं. लंच ब्रेक झाला. प्रिया कामाला लागली. विनयचं मन लागेना. तो अमोलला म्हणाला, अमोल, प्रिया का अशी वागते आहे? मला सहन होत नाहीये तिचं वागणं. ही तीच प्रिया आहे का जी मला म्हणाली होती बाबा आल्यावर आपल्या लग्नाचं बोलणार करून? ही तीच प्रिया आहे का तिने मला वचन दिलं होतं मी तुझी साथ कधीच सोडणार नाही? एखादी व्यक्ती इतकं कसं काय बदलू शकते? अमोल, मी तिच्या डोळ्यात पाहिलं होतं माझ्यासाठी प्रेम. ती खरंच माझ्यावर प्रेम करते. मी तिला जे गिफ्ट दिलं होतं तिने त्या गिफ्टचा किती प्रेमाने स्वीकार केला होता. तिचा चेहरा पाहून मी सुखावलो होतो. तिने माझ्या प्रेमाचा स्वीकार देखील केला होता. मी ही सर्व सिच्युएशन कशी हँडल करू मला कळतच नाहीये. खूप त्रास होतोय रे. ती आज मला पाहत सुद्धा नाही. मला खूप त्रास होतोय अमोल, खरंच मला खूप त्रास होतोय. प्रिया माझ्याशी अशी का वागते आहे? मला असं वाटतं माझा आत्ताच्या आत्ता जीव निघून जाईल. मी हे सगळं सहन नाही करू शकत. अमोल, तू तिच्याशी बोल ना प्लीज, माझ्यासाठी एकदा तिच्याशी बोल. अमोल म्हणाला. विनय, नक्कीच काहीतरी घडलं असणार, त्यामुळे ती अशी वागते आहे. तू तिला दुखावलं नाहीस हे मात्र नक्की. तिच्या आयुष्यात काहीतरी घडलं असणार. अमोलला इतकी खात्री होती की तिने केतकीला नक्कीच सांगितलं असणार ती अशी का वागते आहे. त्याने विचार केला, ऑफिस सुटलं की केतकीला ह्या संदर्भात विचारावं. कसा बसं त्याने विनयला शांत केलं. ऑफिस कधी सुटतं याची तो वाट पाहू लागला. सगळे निघून गेल्यावर विनय आणि अमोल दोघेच बसले होते. प्रिया देखील लवकर निघून गेली. केतकीला काम जास्त असल्यामुळे ती ऑफिसमध्येच होती. केतकीला पाहून विनय तिच्याकडे गेला आणि म्हणाला, केतकी, तुझं बोलणं झालं का प्रियाशी? ती का नाही बोलत माझ्याशी? केतकी शांतच बसली होती.
केतकीला असं वाटत होतं विनयचं प्रेम पाहून प्रिया विचार बदलेल, त्यामुळे प्रिया जे काही म्हणाली ते आत्ताच सांगणं तिला योग्य वाटत नव्हतं. ती त्याला इतकंच म्हणाली, कामात व्यस्त असल्यामुळे तिला तुझ्याशी बोलता आलं नाही. विनयने अगदी केतकीसमोर हात जोडले. केतकी प्लीज तू असं खोटं बोलू नको. ती कामात जरी व्यस्त असली तरी ती माझ्याशी अशी वागणार नाही. ती माझ्यावर खूप प्रेम करते, तुला चांगलं माहितीये. एक दिवस ती माझ्यासाठी रडत होती. मी हॉस्पिटलमध्ये तुम्हा दोघींचं बोलणं ऐकलं होतं. ती माझ्यावर खूप प्रेम करते. हे सगळं जेव्हा मला माहीत पडलं तेव्हाच मी तिला प्रेमाबद्दल विचारलं. तिने होकार सुद्धा दिला. मी खूप प्रेम करतो, मी नाही जगू शकत तिच्याशिवाय आणि मला माहीत आहे ती देखील माझ्याशिवाय नाही जगू शकत. ती तिच्या मनाविरोधात वागते आहे. केतकी प्लीज प्लीज तू मला फक्त कारण सांग, मी सगळं व्यवस्थित करेन. काही असेल प्रॉब्लेम तर मी सॉल्व्ह करेन. मी आहे तिच्या पाठी उभा. प्लीज केतकी, मी रिक्वेस्ट करतो. असं बोलून विनय रडू लागला. अमोलने त्याच्या खांद्यावर हात ठेवला आणि तोही केतकीला म्हणाला, केतकी काय कारण आहे, प्लीज सांग. तिने तुला सांगितलं असणार हे मला माहीत आहे. प्लीज काही लपवू नको. आत्ताच्या आत्ता कळलं तर सगळ्या गोष्टी नीट करता येतील. केतकी आमच्यापासून काही लपवू नको. अमोलचं तिला पटलं. प्रियाने खरं तर फार विश्वासाने तिला हे सगळं सांगितलं होतं आणि जे खरं आहे ते सांगून टाकावं असं तिचं मन म्हणत होतं. विनयची अवस्था तिला पाहवत नव्हती. शेवटी न राहून तिने प्रिया जे काही म्हणाली ते सांगितलं. ते ऐकून विनयच्या पायाखालची जमीन सरकली. त्याच्या डोळ्यातून घळाघळा अश्रू येत होते. तो तिला म्हणाला, केतकी मला प्रियाशी बोलायचं आहे, तू मला फोन लावून दे. मला माहीत आहे तिने मला ब्लॉक केला आहे, त्यामुळे मी फोन लावून सुद्धा तिचा फोन लागत नाही. केतकीने प्रियाला फोन केला. प्रियाला वाटलं केतकीचा फोन आहे. प्रियाने फोन उचलला. विनय रडत होता. त्याचा रडण्याचा आवाज ऐकून प्रिया देखील रडू लागली. ती एका ठिकाणी बसली. प्रिया, केतकीने मला सगळं सांगितलं आहे. पाहिजे तर मी तुझ्या बाबांशी बोलतो. त्यांना आपलं खरं प्रेम कळेल. ते नकार देणार नाही. ते आपल्या लग्नाला नक्कीच होकार देतील. तू प्लीज असं करू नको. मी तुझ्यावर खूप प्रेम करतो आणि तू देखील माझ्यावर खूप प्रेम करते.
प्रिया रडत होती. तिचे हुंदके त्याला स्पष्टपणे ऐकू येत होते. प्रिया, मला माहीत आहे आपलं कुटुंब आपल्यासाठी किती महत्वाचं आहे. मी तुझ्यासोबत खूप स्वप्न पाहिली आहेत. माझ्या कुटुंबाचा भाग व्हावी अशी माझी इच्छा आहे. मी माझ्या घरच्यांशी बोलतो आणि मी तुझ्या वडिलांशीही बोलतो. मी सगळं नीट करायला तयार आहे. प्लीज तू जो डिसिजन घेतला आहे तो तू बदल. मला तुझा सपोर्ट पाहिजे. आपण एकमेकांना वचन दिलं आहे प्रिया. प्रियाने डोळे पुसले आणि ती विनयला म्हणाली, विनय, हे आपलं शेवटचं बोलणं असणार. प्लीज यापुढे माझ्याशी बोलण्याचा प्रयत्न करू नको. माझ्या वडिलांची ती इच्छा होती आणि त्यांच्या सुखासाठी मी माझ्या प्रेमाचा त्याग करायला तयार आहे. मी खूप प्रेम केलं तुझ्यावर, पण मी तुझ्या आयुष्यात येऊ शकत नाही. मी मनापासून माफी मागते. तू चांगली मुलगी बघ आणि आयुष्यात पुढे जा. प्लीज मला विसरून जा. असं बोलून तिने जड अंतकरणाने फोन कट केला. विनयच्या डोळ्यात पाणी होते. अंगातून प्राण निघून जावं असं झालं. आता त्याला काहीच बोलू वाटत नव्हतं. भरून आलेलं मन, तुटलेलं हृदय, त्याची अवस्था फार वाईट झाली होती. आता काय होणार होतं पुढे त्याला माहीत नव्हतं. एक मात्र होतं, आता प्रिया त्याच्या आयुष्यातून निघून गेली आहे हे सत्य त्याला स्वीकारायचे होते. अमोल आणि केतकी त्याला धीर देत होते, पण काहीही केल्या डोळ्यातील अश्रू थांबत नव्हते. त्याला किती त्रास झाला केतकी आणि अमोल दोघेही पाहत होते. विनयने अमोलला मिठी मारली आणि लहान मुलागत रडू लागला आणि म्हणाला, अमोल, माझ्या आयुष्यात खरं प्रेम नाही का? खूपच वाईट आहे का मी? माझं नशीब प्रेमाच्या बाबतीत इतकं वाईट का आहे? हे काय होऊन बसलं? प्रिया माझ्या आयुष्यातून निघून गेली. क्रमश कथालेखन आणि अभिवाचन अश्विनी कुणाल ओगले. वाचक हो, जर तुम्हाला कथा आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. एक लाईक जरूर द्या आणि कथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. लवकरच भेटू पुढील भागात. धन्यवाद. वेड हे प्रेमाचे.